आजच्या दिवशी व्हिडीओ बनवून टाकण्याचा अट्टहास म्हणजे मराठी राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन हे दोन भिन्न दिवस आहेत का आणि असले तर कसे, या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहे. तेव्हा हा व्हिडीओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रियंका, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. स्वातंत्र्यानंतरच्या काळात भाषावार प्रांत निर्मितीपूर्वी मध्य प्रदेशने भाषाविषयक धोरणात आघाडी घेतली होती. या राज्यानं राजभाषा म्हणून हिंदी बरोबर मराठीचाही सन्मान केला. एकोणीसशे त्रेपन्न पासून पुढे तीन वर्षे आणि अधिक काळ मराठी ही राजभाषा म्हणून मध्य प्रदेशमध्ये प्रचलित होती. आता हे घडलं कसं, तर राज्यघटनेत अनुच्छेद तीनशे सत्तेचाळीस नुसार मोठ्या प्रमाणात म्हणजे लक्षणीय प्रमाणात लोकांकडून बोलल्या जाणाऱ्या कोणत्याही भाषेला राजभाषा म्हणून मान्यता देण्याची तरतूद आणि अधिकार राष्ट्रपतींना आहे. त्यानंतर सहा जुलै एकोणीसशे साठ ला भाषा संचालनालय स्थापन झालं. हा निर्णय राजभाषा मराठीचा शासन व्यवहारात वापर करण्याचे धोरण राबवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत घेण्यात आला आणि महाराष्ट्र राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट नुसार महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा मराठी असेल असं घोषित झालं. तशी ती एक मे एकोणीसशे साठ पासून होतीच आणि त्यानुसार सन एकोणीसशे पासष्टच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाच राजपत्रात घोषित करण्यात आलं. एक मे एकोणीसशे सहासष्ट पासून राज्यातील सगळ्या शासकीय कामकाजात मराठी राजभाषा अधिनियम लागू करण्यात आला. तर अमराठी अधिकाऱ्यांसाठी राजभाषा परिचय पुस्तकही प्रकाशित करण्यात आलं. एक मे एकोणीसशे साठ ला मराठी भाषकांचे महाराष्ट्र राज्य अस्तित्वात असल्यामुळे तो दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जात होता. त्यानंतरही काही काळ साजरा केला गेला, पण एक मे महाराष्ट्राचा स्थापना दिवस, तो कामगार दिवसही असल्याने मराठी राजभाषा दिन विस्मरणात गेला. एवढंच काय, शासन स्तरावरही दुर्लक्ष झालं. सामान्य प्रशासन विभागाने दहा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ला खास शासन निर्णय करून मराठी राजभाषा दिनची आठवण करून दिली. त्यात सुरुवातीला म्हटलंय की एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची स्थापना झाली, त्या दिवसापासून मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा प्राप्त झालाय, म्हणून एक मे हा दिवस राजभाषा मराठी दिन म्हणून साजरा करावा असा निर्णय शासनाने घेतलाय. हे झालं राजभाषा मराठी दिनाबद्दल. आता पुढे काय झालं, कवी कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान लक्षात घेत त्यांना अभिवादन म्हणून काही प्रस्ताव पुढे आले आणि एकवीस जानेवारी दोन हजार तेराला शासन निर्णयानुसार कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन म्हणून घोषित करण्यात आला. मराठी भाषा विभागाच्या वतीनेही हा दिवस समारंभपूर्वक करण्याचे परिपत्रक काढले. म्हणून महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा मध्ये कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचं नमूद केलंय. तेव्हा मित्र आणि मैत्रिणींनो, एक मे म्हणजे मराठी राजभाषा दिन आणि सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषा गौरव दिन हे दोन्ही दिवस वेगळे असताना ते एकच समजण्याची चूक आपण करू नये अशी माफक अपेक्षा आहे. मग कशी वाटली ही माहिती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की शेअर करा. असेच माहितीपूर्ण आणि वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे, तेव्हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.